प्रभाग पाच मध्ये जनसुराज्य पक्षाचे डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्या प्रचाराचा धूमधडाका. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये जनसुराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर पंकज म्हेत्रे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांचा प्रचार सध्या चांगलाच चर्चेत आहे. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच डॉक्टर म्हेत्रे यांनी घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला आहे. कोणताही राजकीय वारसा नसताना समाजसेवा आणि विकासाच्या मुद्द्यावर ठाम भूमिका घेणारा उमेदवार म्हणून डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्याकडे प्रभागातील मतदार आशेने पाहत आहेत. आरोग्य, पायाभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा तसेच नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांसाठी अहोरात्र उपलब्ध राहणारा लोकप्रतिनिधी देण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. प्रचारादरम्यान प्रभागातील गल्लीबोळात नागरिकांकडून त्यांचे उत्स्फूर्त स्वागत होत असून अनेक ठिकाणी हार घालून आणि शुभेच्छा देत त्यांचे अभिनंदन केले जात आहे. वाढता जनसमर्थन पाहता प्रभाग पाच मध्ये जनसुराज्य पक्ष आपले खाते उघडणार असे चित्र सध्या दिसून येत आहे.